शिरोळ नगराध्यक्ष पदासाठी चार, सदस्य पदासाठी बत्तीस उमेदवारी अर्ज दाखल. अर्ज भरण्याच्या मुदतीत नगराध्यक्ष पदासाठी नऊ तर नगरसेवक पदासाठी एकशे दहा उमेदवारी अर्ज दाखल. शिरोळ नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीकरता उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी इच्छुक उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज निवडणूक विभागात दाखल केले. सोमवारी नगराध्यक्ष पदासाठी चार तर नगरसेवक पदासाठी बत्तीस उमेदवारी अर्ज दाखल झाले. सोमवार अखेर नगराध्यक्ष पदासाठी नऊ तर नगरसेवक पदासाठी एकशे दहा उमेदवारी अर्ज दाखल झाले. दरम्यान आज मंगळवारी उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. सोमवारी नगराध्यक्ष पदासाठी सौ योगिता सतीश कांबळे, सौ संगीता दगडू माने, शिवशाहू विकास आघाडी प्रणित यादव पॅनेल, अपक्ष सौ प्रियांका प्रमोद काळे, सौ करुणा जना जनार्दन कांबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नगरसेवक पदासाठी बत्तीस उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी अनिल कुमार हेळकर यांच्याकडे दाखल झाले.